शिक्षक दिन साजरा करण्यासाठी 4 सप्टेंबर रोजी Amravati शहरातील कॅम्प परिसरात बियाणी चौकात असलेल्या ओमिका हॉटेलमध्ये 9 वर्षांच्या अल्पवयीन मुलीसोबत बॅड टचचा अश्लील प्रकार घडला होता. त्या दिवशी अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह बियाणी चौक डीमार्ट समोरच असलेल्या हॉटेल ओमिका येथे जेवायला गेली होती. अल्पवयीन मुलीचे जेवण संपल्यानंतर ती हात धुण्यासाठी बेसिंगकडे गेली. यावेळी हॉटेलच्या कर्मचारीने तिला अश्लीलपणे स्पर्श केला. या घटनेमुळे 9 वर्षांची अल्पवयीन मुलगी अचानक घाबरून ती ताबडतोब तिच्या आईकडे गेली आणि तिला घडलेला प्रकार सांगितला, ज्यावर आईने तात्काळ गाडगेनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला सर्व प्रकार स्पष्ट केला. या प्रकरणात गाडगेनगर पोलीस निरीक्षक अतुल वर यांनी तात्काळ दुय्यम पोलीस निरीक्षक विजया पंधरे यांना गुन्हा दाखल करण्याचे सांगितले. प्रकरण अतिसंवेदनशील असल्यामुळे या गुन्ह्यात पोलीस उपनिरीक्षक सुषमा आठवले, पोलीस उपनिरीक्षक अनिता गवई व पोलीस उपनिरीक्षक सोनाली सोनवणे यांनी जलद गतीने तपास कामाला सुरुवात केली. गुन्ह्यात तात्काळ हॉटेल ओमिका गाठून येथील सीसीटीव्ही फुटेजसह एकूण 23 साक्षीदार तपासण्यात आले. गुन्ह्यात लगेच वडाळी परिसरात राहणारा व ओमिका हॉटेल येथे काम करणारा 40 वर्षीय अजय राजकुमार गवई याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध कलम 8, 12 पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणात जलद गतीने तपास मोहीम राबवून अवघ्या 22 तासातच आरोपी विरुद्ध न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली. Amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत सर्वात सुपरफास्ट चार्जशीट दाखल करणारे गाडगेनगर पोलीस असल्याचे बोलले जात आहे. ज्या हॉटेलमध्ये बॅड टच प्रकरण घडलं त्या परिसरातील हॉटेलमध्ये दररोज रात्री 10 वाजता नंतर सुद्धा अनेकांची गर्दी दिसून येते, हे मात्र विशेष.
दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी एक कुटुंब टीचर्स डे सेलिब्रेशन करता डीमार्ट परिसरातील अमेरिका हॉटेल येथे गेलं होतं. ते जेवण करत असताना त्यांच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलीचं, अंदाजे वर्ष 9 वर्ष, त्या मुलीचं जेवण झालं आणि तिची मुलगी हँडवॉश करण्याकरता वॉशरूमकडे गेली होती. त्याच हॉटेलमधला एक स्वीपर किंवा एक आपण त्याला वेटर म्हणू, तो वेटर तिच्या मागे गेला आणि तिला बॅड टच केलं. त्या मुलीने ती घटना तिच्या आईला सांगितली. आईला ते गांभीर्य कळलं. आईने लगेच मग पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनला आमच्या त्यावेळेस PSI Aarti Gavai madam होत्या. आरती गवई मॅडम त्यांची पूर्ण तक्रार ऐकून घेतली आणि लागलीच BNS 75 व 8/12 पोक्सो दाखल केला. पोलिसांना त्याची माहिती दिली. माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरे साहेब, DCP Ganesh Shinde साहेब आमचे आणि ACP Bachad साहेब यांना या घटनेचं आम्ही गांभीर्य समजून सांगितलं. लागली त्यांनी आदेशित केलं की तात्काळ या गुन्ह्यामध्ये चार्जशीट केली पाहिजे, आरोपी अटक केला पाहिजे. तसंच आम्ही हा तपास सुषमा आडवले मॅडम यांना दिला. सुषमा आडवले मॅडमनी लगेच सोनाली मॅडम यांना सोबत घेतलं, घटनास्थळ गाठलं. घटनास्थळावरून आरोपी अटक केला. आरोपी अटक केल्यानंतर जे काही घटनास्थळाच्या आजूबाजूचे लोक होते, साक्षीदार होते किंवा CCTV footage होते, हे सगळे तपासलेत. टोटल 23 साक्षीदार याच्यामध्ये तपासले गेलेत. आरोपी अटक करून मग लगेच आम्ही जे काही पुरावे गोळा करायचे होते पुरावे गोळा केले व पीडितेला न्याय मिळावा यासाठी आरोपी अजय राजकुमार गवई याला ताब्यात घेऊन चार्जशीट सकट आम्ही माननीय न्यायालयात त्याला सादर केलं.